नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज आलेलो आहे इनवेज एकशे आठची सोयाबीन काढणी या ठिकाणी, हातनूर या ठिकाणी. त्यांनी इनवेज एकशे आठची सोयाबीन काढलेली आहे. शेतकरी आहेत आपल्यासोबत. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रकाशराव शंकरराव काकडे, हातनूर, सेलू, जिल्हा परभणी.
बर, गाव? तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील शेतकरी आहेत. त्यांनी इनवेज एकशे आठचे किती बॅग लावले तुम्ही दादा?
दोन बॅग.
बर, दोन बॅग इनवेज एकशे आठच्या यांनी लावल्या होत्या. त्यांना इनवेज एकशे आठचं त्यांचं खळं झालेलं आहे. त्यांना किती उतार आलेले हे बघण्यासाठी आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत. तर तुम्हाला दोन बॅगला किती झालेले आहे इनवेज एकशे आठ?
पस्तीस कट्टे झाले.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, दोन बॅगला पस्तीस कट्ट्याचा उतार त्यांना या ठिकाणी आलेला आहे. पस्तीस कट्टे म्हणलं तरी बी समजा अं, जवळपास वीस क्विंटल आरामशीर भरते. अं, वीस एक क्विंटल भर भरण तेवढं सोयाबीन समजा पस्तीस कट्टे म्हणलं तर समजा जास्त भरून अंदाजे तेवढं आपल्याला धरता येईल.
जास्त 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 भरते, जास्त भरते. हां. हं.
तर आलेल्या उताराबद्दल सोयाबीन कशी होती कंडिशनला, वाढ वगैरे?
सोयाबीन एकदम नंबर एक होते. वाढ भरपूर होती, शेंगा भरपूर होत्या.
बर, आणि सोयाबीन क- बघू शकता काही झालेले सोयाबीन शेती आपण बघू शकता, खूप ठोकर वोकर सोयाबीन या ठिकाणी.
हां, आहे का सोयाबीन पाहणं एकदम सोयाबीनचा आकार खूप मोठा आहे, साईज. हां हां.
सोयाबीनची साईज बघू शकता खूप चांगली आहे.
हं.
पाठीमागं पोते आहेत, काही खळे झाले दाखव भया त्यांना, ते असे पोते आहेत पाठीमागं झालेले. दोन एकर ते यांचं खळं झालेलं आहे आणि दोन एकरमध्ये दादांना जवळपास पस्तीस कट्टे या ठिकाणी झालेले आहेत मशीनचे. आणि ते जर त्यांनी आणखी अं, अं, सोडले समजा तर थोडे अधिक प्रमाणामध्ये चाळीस कट्टे त्यांना होऊ शकतात दोन एकरमध्ये. म्हणजे एकरी वीस कट्ट्याचा उतार त्यांना जवळपास आलेला आहे. बघू शकता या ठिकाणी शेतकरी पण खुश आहेत त्याच्यावरती. काय वाटतं तुम्हाला, इतर शेतकऱ्यांना काय सांगता इनोज एकशे आठबद्दल?
नाही, इतर शेतकऱ्यांना याचा अनुकरण करायला पाहिजे, कारण की ही पांढऱ्या फुलाची नवीन व्हरायटी आणि याला भरपूर माल लागतो.
हां,
आणि याचा विशेष म्हणजे काय, शेंगाचा गुच्छे अशा गुच्छाला गुच्छा शेंगा लागतात, अशा सिंगल शेंगा नाही.
गुच्छ गुच्छाने सांगाल बरं.
हं.
चांगली आहे समजा एकंदरीत तुम्हाला.
हा, एकदम नंबर एक. हा
बरं. यावर्षीचा अनुभव आणि पुढच्या वर्षी तुम्ही अं, क्षेत्र
हा पुढच्या वर्षी आता मी याच्यातलं बी काही बी ठेवणार आहे, परत नंतर कंपनीचं घेणार आहे परत नंतर.
क्षेत्र वाढवणार आहे समजा.
हा, क्षेत्र वाढवणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला चांगला उतार आला त्याबद्दल खूप अभिनंदन तुमचं. आणि पुढच्या वर्षी लावताना अशी अपेक्षा करू. आणि आमचं इनवेज एक्क्याऐंशी म्हणून चना पण आहे, तर चण्याची पण लागवड करा तुम्ही काही प्रमाणामध्ये अं, लावायचं आहे समजा.
हो, आपल्या दोन एकरला त्याचं ना. हो, दोन एकरमध्ये एक तुकडा.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
Okay, thank you.